Good morning friends. तर नेहमीप्रमाणे सकाळी लंचची तयारी करते आहे आणि बनवते आहे साबुदाणा खिचडी. आज आहे नवऱ्याचा उपवास. त्याचं असं होतं की आज मला खिचडी नको आहे, पण मी आणि पूर्वानं खूप रिक्वेस्ट केली, प्लीज आज तू खिचडी खा म्हणून, कारण तुझ्यामुळे आम्हालाही खायला मिळते. आणि त्यामुळं त्याला मी बटाट्याचं सूप असा बनवत असते उपवासाला, पण तो न बनवता आज खिचडीच बनवली आहे <laughs> म्हणजे आम्हीही खाऊ. सो येस, आणि पटकन मला स्वयंपाकही करायचा आहे. आज बनवणार आहे वांग्याची आमटी. कणिक मळून झालेली आहे. वांग्याची आमटी मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवत असते. आज वांग्याची आमटी म्हणाल तर त्याच्यामध्ये घालणार आहे शेंगाचा कूट, त्याच्यानंतर थोडासा गूळ आणि चिंच. कधी गोडा मसाला घालत असते, कधी रेग्युलर आपली चटणी असते ती घालत असते. आणि नेहमीप्रमाणे त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसणाची फोडणी. सो येस, अशी माझी आमटी रेडी झालेली आहे वांग्याची. कमेंट्स येत असतात की पूनम तू रेसिपीही दाखवत जा म्हणून. काय होतं माहिती आहे का, रेसिपी दाखवत व्हिडिओ शूट करायचा म्हटल्यानंतर खूप वेळ लागतो आणि स्वयंपाक पटापट मला करून बाहेरही जायचं आहे. थोडंसं आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत ना, मुलांमध्ये बिझी आहे. एकदा त्यांची शाळा वगैरे सुरू झाल्यानंतर निवांत वेळ मिळेल तेव्हा मात्र छान छान रेसिपी नक्की शेअर करेन. आणि साबुदाणा खिचडीसुद्धा रेडी आहे. मला आणि पूर्वालासुद्धा खूप आवडते. आणि त्याचबरोबर दूधसुद्धा गरम करायला ठेवलेले आहे. चपात्या रेडी आहेत. आता पटकन आम्ही आवरतो आणि शॉपिंगला निघतो. तर आमचे एक फ्रेंड्स आहेत, या बाजूला आले होते, तर ते आम्हाला भेटूनही जातील. अगदी 5 मिनिटासाठीच ते येणार आहेत. म्हटलं की ते आल्यानंतर घाई नको म्हणून मी आधीच अशी तयारी करून ठेवली आहे. ग्लास धुवून ठेवले आहेत, लिंबू काढून ठेवले आहेत. त्यांना वेळ असेल तर पटकन लिंबू सरबत बनवता येईल. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही ट्रिपला जातोय आणि त्याच्या आधी नेहमीप्रमाणे थोडीफार शॉपिंग. येस, आणि थंडीच्या ठिकाणी जातोय, कारण बऱ्याच लोकांनी आम्हाला सजेस्ट केलं होतं. कारण मागच्या उन्हाळ्यात म्हणजे मेमध्ये आम्ही गेलो होतो गोव्याला आणि तेव्हा भरपूर कमेंट्स आल्या होत्या की अरे उन्हाळा आहे आणि गोव्याला चाललाय तुम्ही, त्याच्याऐवजी थंड ठिकाणी जायला हवं होतं.
पण गोव्याची पण मस्त होती ट्रिप.
आणि मस्त होती, हो छान होती. आणि ऑफकोर्स उन्हाळ्यात ऊन असणारच, बीचवर वगैरे आपल्याला जायचं होतं, पण आम्ही संध्याकाळी जात होतो त्यामुळं फारसं आम्हाला काही वाटलं नाही.
हो, दिवसभर आराम थोडंसं आणि इंडोर फिरत होतो दिवसभर.
हां, येस. आणि आता म्हणाल तर शिमला, कुल्लू, मनाली थंडीच्या ठिकाणी जातोय. एक दोन ठिकाणी आपण बर्फात पण जाऊन चांगल्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या आपण करणार आहोत. पण तिथं ड्रेस मिळतात, त्यामुळे हेवी आम्हाला जास्त घेऊन जाता येणार नाही. प्लेनमधनं चाललोय ना, कारण लिमिट असतं आपल्याला आपल्या <laughs> लगेच.
तिथं जॅकेट वगैरे मिळतात स्नोमध्ये आपण जेव्हा जाणार आहोत ना वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी, त्यामुळं तो एक म्हणजे जास्त हेवी होणार नाही. स्वेटर तसे आहेत, USमध्ये स्नोफॉल होत होता त्यामुळे भरपूर हेवीवाले आमच्याकडे जॅकेट स्वेटर आहेत. ते घेऊ की नाही अगदी लास्ट मुमेंटला आम्ही ठरवू बॅगचं वजन किती होते त्यानुसार, पण हलकेवाले रेग्युलर आम्ही घेऊन जाणारच आहोत स्वेटर. तर चला एक 5 मिनिटात आम्ही पोहोचतोय नेहमीच्या मॉलमध्ये आपल्या, कारण घरापासून जवळ असल्यामुळं हा इझी होतो आम्हाला.
हो. आपण फिनिक्स मॉलमध्ये चाललोय, वाकडला जे आहे ना.
आमच्या दोघांचीही खूप दिवसांपासून इच्छा होती की हिमाचल प्रदेश फिरावा म्हणून, आणि त्यामुळे आम्ही ही ट्रिप प्लॅन केली. जवळपास 9 दिवसांची आमची ही ट्रिप असणार आहे, त्यामुळे चौघांच्या बॅगा असणार आहेत आणि रोज एकाची बॅग मला पॅक करावी लागणार, त्यामुळे भरपूर वेळ त्याच्यामध्येही जाईल. आणि मुलांना घेऊन जाणार असल्यामुळे थोडंफार औषध पाणी आम्ही घेऊन जात असतो. सर्दी खोकला तापावरचं औषध असेल, विक्स असेल, छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही आहेत त्याची मला तयारी करायची आहे. तर आमची डायरेक्ट फ्लाईट नाही आहे, पुणे टू दिल्ली आणि दिल्ली टू चंदीगड अशा 2 फ्लाईट आम्हाला चेंज कराव्या लागतील. आणि त्यानंतर बसमधून आमचा सगळा पुढचा प्रवास असणार आहे. या ट्रिपचा खर्च किती आला, आम्ही कसं चाललेलो आहोत, तिथं गेल्यानंतर आणखीन किती खर्च होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी निवांत एका व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच सांगू. आज म्हणाल तर नवऱ्याची शॉपिंग आहे, मी आणि पूर्वा मात्र निवांत शॉपिंगला जाऊ. उद्या जाऊ किंवा जर उद्या काही काम निघालंच तर आम्ही 2-3 दिवसानंतर करू. रात्रीचं लाईट लावलं छान वाटतंय ॲक्च्युली.
हां.
आता तू गाणं म्हणालास ना, तो आपण रील बनवला होता ना.
अरे हा, तो व्हायरल रील आहे.
हो ना, जवळपास ऑलमोस्ट 3.5 वर गेलाय.
4 मिलियन का 3 मिलियन.
हा, लोकांना आवडलाय आणि बऱ्याच लोकांनी आपल्या स्टेटसला वगैरे ठेवला होता आपला हा रील.
हो.
आणि काल दाखवला नव्हता का टायटल वगैरे आपलं, <laughs> लोकांना खूपच म्हणजे आवडलेलं दिसतंय.
हम्म. हम्म.
आणि कोणाला आवडलं असेल माहितीये का, म्हणजे नवऱ्यावर अति प्रेम करणाऱ्या हा बायकोला, <laughs> बायकांना आवडलं असणार आहे.
हम्म.
खूप गर्दी आहे, लाईन अशी लागली, म्हणजे जवळपास किती 1 वाजलेत.
जागा तशी भरपूर
हा, जागा भरपूर आहे थोडं, आणि त्यांनी डबल केले ना, कारवर कार पार्किंग असं, डबल पार्किंग, खाली वर कार, म्हणजे तो आणि स्पेस जेवढ्या खाली कार आहेत तेवढंच वर पण पार्क आहेत.
आहे. हम्म. हम्म.
छान वाटायला ना,
हम्म.
छान वाटत मला आवडतं.
ते ठीक आहे ना खाली.
हो हो, असेच तुला चांगलं दिसत, हाईट वाटते, ते कट केलं ना हाईट कमी होते.
ठीक आहे.
शूज घालून बस चेअरवर. आज फक्त नवऱ्याची शॉपिंग आम्ही करणार आहोत आणि उद्या मी आणि पूर्वा जाणार आहोत एल्प्रो मॉलला. तर आमच्या दोघींची शॉपिंग उद्या होईल.
त्याचा काही फरक नाही वाटला.
सगळ्यात बेस्ट आहेत ना ते हे.
हे लयच मोठं.
काय करून बघा, असं काय नाही, ह्याच्यात सुंदर वाटतं बघ.
नाही, गोल्डन नको. माझा ड्रेस ब्लू आणि पर्पल अशा शेडमध्ये.
ते ह्याच्यात आहे का सिल्वर मध्ये? बघा हे.
गुचीचा आहे 7,000 रुपये परफ्यूम आणि हुगो बॉसचा 4,000 रुपयापासून मिळतो.
नाही, हे होतं का नोज थोडंसं?
हा, न्यूट्रलाइज होत आहे. स्मेल घेतला ना.
नवरोबाची खूप छान अशी शॉपिंग झालेली आहे. त्यांना ट्रिपसाठी सुद्धा काही कपडे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर ऑफिसवेअरसुद्धा घेतलेत. Hello friends, good morning. नेहमीप्रमाणे आमची इथं सकाळच्या ज्यूसची तयारी. आणि लास्ट टाइम मला विचारलं होतं की तू काय काय घालतेस म्हणून ज्यूसमध्ये. मिल्कशेक पण विचारला होता, तो सुद्धा एकदा दाखवेन. आज म्हणाल तर आवळे, त्याच्यानंतर ही आहे ना हळद आहे, अद्रक असतं ना तसं दिसतीये, तर हळद, त्याच्यानंतर कढीपत्ता फ्रेश आणि इथं आहे ऑरेंज. ऑरेंज घातलं की टेस्ट चांगली येते, नाही तर हे कढीपत्ता वगैरे बापरे, लास्ट टाइम ऑरेंज नव्हतं. कढीपत्ता, कोथिंबीर पण घालतात, छान लागते. आणि ऑरेंज नसेल ना तेव्हा लिंबूसुद्धा घालत असतो आम्ही, लिंबूचा रस. सो इकडं सुरू आहे ज्यूसची तयारी. आणि इथं म्हणाल ओमकार भाजी ग्रेव्हीवाल्या अशा तशा खात नाही, त्याच्यामुळं त्याच्यासाठी गवारी फ्राय केली आहे. आणि काळं जे दिसतंय ना हे, तर ते आहे कारळ, ते भुरभुरलंय थोडंसं चिमटभर. त्याच्यानंतर हे पिठलं, पूर्वाची खास फरमाईश होती, खूप दिवस पिठलं केलेलं नाही कर म्हणून, आणि तिला खूप म्हणजे खूप आवडतं पिठलं.
गाजर आहे.
गाजर नाही. आणि नाश्ता म्हणाल तर टडा उपीट, पुन्हा पूर्वाला आवडतं, घरी सगळेच उपीट खातात, पोहे फारसे खात नाहीत, फक्त माझ्यासाठीच पोहे बनत असतात. आणि नेहमीप्रमाणे 2-3 भाकरी, 2-3 चपाती करू. येस.
तर असा ज्यूस रेडी झालाय आणि इथं आहे उपीट. सो आजचा नाश्ता हा असा. हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास 2:15 वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत शॉपिंगला. येस, ट्रिपला जाणार म्हटल्यानंतर एकतर शॉपिंग बनतेच नाही का. सो फॅमिली चाललोय शॉपिंगसाठी आणि छोट्या मोठ्या भरपूर गोष्टी घ्यायच्या आहेत. आणि ही ट्रिप बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणजे 9 डेजची आहे. त्यामुळं म्हटलं की घरचे भरपूर विंटर क्लोथ आहेतच, तरीसुद्धा एक आम्ही चक्कर मारतोय कारण ओमकारला वगैरे शूज घ्यायचे आहेत आणि छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा घेऊ. रोज एकाची बॅग पॅक करणार आहे कारण भरपूर सामान असल्यामुळं.
एवढं येतील का?
ॲक्च्युली माझी आणि पूर्वाची आज शॉपिंग होती आणि आम्ही 11:30 येणार होतो. तुझी झाली आज शॉपिंग? हा, आज कसं काय आमच्या बरोबर?
जरा म्हणलं ओमकारवर टाइम स्पेंड करावा थोडासा प्ले एरियामध्ये.
<laughs> येस, पोहोचलो आम्ही एल्प्रो मॉलला आज आलोय. तुझी छान झाली होती फिनिक्स मॉलमध्ये शॉपिंग. टोपी टोपी. अरे पडशील, स्लिपरी आहे माझा पण. आणि शूज घेणार आहे. बरं, फोन आणलास ना? हो, नो, दाखव बरं. पुरो हरवलीस तर. आता तुझे शॉपिंग आल्याला तू आणि ओमकार एन्जॉय करा, आम्ही चाललोय. तुम्ही दोघांनी मॅचिंग केलंय बघ. ते समोरच जायचंय ट्रेंड्स मध्ये. ऐक ना, आम्ही येऊ तिथं ट्रेंड्स मध्ये जातो.
हा टेक्स्चर हो चालतंय.
तुझं तू घे, चॉकलेटी घे.
हे टेक्स्चरवाला बेल्ट कसं वाटतंय? चॉकलेटी नाही मला पाहिजे, ब्लॅक पाहिजे.
मग घे. चल, ह्या अशा टाईप मध्ये.
मी तुझं पहिलं करा मग मी माझं.
नाही, मला खूप वेळ लागणार बाळा. ओके, हा ड्रेस पण आवडला मला. चल, I like this dress. चल. तर पूर्वाचा व्हायोलिन क्लास असल्यामुळं ती आता चालली आहे आणि एक तासाभरात परत येईल आणि तोपर्यंत माझी जी काही शॉपिंग राहिली आहे त्यावेळेत मी करेन आणि पूर्वा जेव्हा क्लासवरून येईल तेव्हा तिची उरलेली शॉपिंग आम्ही फिनिश करू.
तर पूर्वानी ओमकार गेले, पूर्वाचा वॉयलिन क्लास असल्यामुळे, आणि मी इथं आले शूजच्या शॉपमध्ये. येस, तर मी आता शूज बघतीये. तर मला थोडं मेकअपचं साहित्य घ्यायचं होतं आणि मी फाउंडेशन, कॉम्पॅक्ट पावडर आणि एक लिपस्टिक घेणार आहे. शुगर या ब्रँडचा आज घेते आहे. कधी मी हा ब्रँड वापरला नाही, म्हणून म्हटलं यावेळेला हा ब्रँड ट्राय करावा. पूर्वा क्लासला जाऊन आलीत आणि त्यांना लागलेली आहे आता भूक, त्यामुळं आम्ही फूड कोर्टमध्ये आलो आहे. मुलांच्या आवडीच्या गोष्टी आम्ही आता करणार आहोत, जसं की पहिला फूड खाऊ आणि त्याच्यानंतर ओमकारला गेम झोनमध्ये खेळायला घेऊन जाऊ आणि पूर्वाची थोडीफार शॉपिंग राहिली आहे तीही करू. धुतला हात?
Me, how was the food, baby? बघितलं मला असं कम्फर्टेबल एकदम.
मला तर इतकी आवडली ना.
माझ्याकडे एक सिनेमॅटिक स्टाईल आहे माझ्याकडे. त्याला गेम एरियामध्ये घेऊन जायचं आहे.
कुठं जायचं? रविवार. चल चल, फाइंड your father.
मुलांचं काय खेळून मन भागत नाही इथं आल्यानंतर. पुण्यातून येताना कंटाळा आला होता, दुपारचं आलो होतो आणि आता 8:30 वाजलेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळं मुलांची अशी मजा सुरू आहे. शाळा असल्यानंतर सगळ्या गोष्टी अशा वेळेवर होत असतात. झोपण्याची टाईम, उठण्याची टाईम, जेवण्याची, ब्रेकफास्टची. आता उन्हाळ्याच्या सुट्टीत कुठलाही ताळमेळ नाही आहे. कधीही उठा, कधीही झोपा, दिवसभरात वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी सुरू आहेत. आणि आता म्हणाल तर माझे पाय खूप दुखायला लागलेत, मला कंटाळाही आलाय. पण मुलांमध्ये इतका उत्साह येतो कसा, त्यांना कंटाळाही येत नाहीत आणि थकतही नाहीत असं. ब्लॅक अँड व्हाईट, सगळं ब्लॅक अँड व्हाईट दिसणार आहे. तू घातलेलं पण ब्लॅक अँड व्हाईटच आहे बाळ. ते ब्लॅकच दिसते ग्रे असलं तरी लांबून. आणि भली मोठी लाईन आहे. आणि टाइम म्हणाल तर 9:15 झाले. शॉपिंग करून आम्ही खाली आलेलो आहोत. आमची मस्ती म्हणून ना इथं मँगो फेस्टिवल आहे बाहेरच्या साईडला, त्यांनी ऑर्गनाईज केलं आहे. म्हटलं जाता जाता तेही बघूयात. आणि मुलांसाठी काही छोट्या मोठ्या ॲक्टिव्हिटी इथं आहेत, त्यामुळं ओमकार इथं मस्त टाइमपास करतोय. आणि त्या वेळेत आम्ही दोघं जाऊन आंबे बघून येतो. यावर्षी आंबे आम्ही भरपूर खातोय आणि गुढीपाडव्याला आम्ही आंबे खाण्यास सुरुवात केली होती, तेव्हा आंबे म्हणाल तर भयानक महाग होते, 1600 का 1800 रुपये डझन. त्यामुळे एक डझनच आंबे घेतले होते. आणि आत्ता तेच आंबे म्हणाल तर 400-500 रुपये डझननी इथं मला दिसले. स्वस्त असल्यामुळं आम्ही इथून आंबे घेतोय.
नाही नाही, चिकाचे डाग असतात, खराब देणार नाही. फक्त एक आंबा एक्स्ट्रा देऊन देतो.
हा कसला आंबा आहे?
2000ला 4 डझन तुम्ही किती पाहिजे?
याला काय म्हणतात? केसर आंबा.
हो, पूर्ण हिरवा. तुम्हाला पाहिजे का? बोला, तुम्हाला किती पाहिजे दादा?
चला पाठीमागं आम्ही असे आंबे घेतलेत, <laughs> घरातले अजून ओपन केलेले नाही आहे बॉक्स, पण इथं ना स्वस्त होते आणि काही टिप्स मिळाल्या ना त्याच्याविषयी. ते ओंकारसाठी घेऊ का?
ऐकू.
चल बाई, आता एवढा वेळ नाही आपल्याकडे. मस्त होतं बाई इथं पण फिरायला पाहिजे. पप्पा घाई करा. 250.
मला एक
चल चल चल. छान आमची शॉपिंगही झाली आणि मुलांबरोबर भरपूर टाईम स्पेंड करता आला. त्यांच्या आवडीच्या ॲक्टिव्हिटीही केल्या शॉपिंगबरोबरच. आणि आता म्हणाल तर भरपूर वेळ झालेला आहे. उद्यापासून मी पॅकिंग सुरू करेन आणि चौघांची पॅकिंग करायचं म्हटल्यानंतर बऱ्यापैकी वेळही लागतो. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर 3 दिवसानंतर पुन्हा हा व्हिडिओ कंटिन्यू करते आहे. जवळपास 3 दिवस मी बॅग पॅकिंगच करत होते. सगळ्यांची कपडे धुवून त्याच्यानंतर इस्त्री करून नवीन कपडे आणलेले ट्राय केले आणि मग भरायचे म्हटल्यानंतर बराच वेळ नाही नाही म्हणत गेला. त्याच्यानंतर 9 डेजची ट्रीप आहे, त्यामुळं सर्दी, खोकला, ताप ह्याची औषधं घेतलीत, विक्स वगैरे घेतलेला आहे, बँडेज वगैरे असंच टाकले बॅगमध्ये. तर थोडंफार घेतले, थोड्याफार गोष्टी अजून मला घ्यायच्या आहेत. आणि भरपूर याच्यामध्ये म्हणजे ट्रीपला जाण्याच्या आधी आठवडाभर बिझी, ट्रीपमध्ये बिझी आणि त्यानंतर आल्यानंतर आठवडाभर पुन्हा अनपॅकिंगमध्ये. तर ट्रीप म्हटल्यानंतर असाच वेळ जातो सुट्टीमध्ये. सो येस, इथं 4 बॅगा दिसतील. तर आम्ही प्लेननं जाणार आहोत, त्यामुळं खूप सारं ओझं घेऊन जाता येत नाही, एक लिमिट असते. तर मी आता चेक केलं तेव्हा 2 बॅगा पर पर्सन अलाव आहेत. मोठी बॅग आहे ती 15 किलोची म्हणजे चेक इन, आणि केबिन बॅग आहे ती 5 ते 7 किलोपर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो. त्याचबरोबर काही बॅगामध्ये जागा थोडीशी आम्ही शिल्लक ठेवली आहे, कारण तिथं गेल्यानंतर शॉपिंग केल्यानंतर पुन्हा ओझं व्हायला नको, त्यामुळं 15 किलोची बॅग असली तरी 12-12 किलोपर्यंतच मी भरणार आहे आणि 7 किलोची असेल तर 5 किलो असं काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल. नाहीतर येताना काहीतरी शॉपिंग केली तर प्लेनमध्ये ते अलाव नाही, आपली स्वतःची गाडी असेल तर कितीही सामान आपण भरून आणू शकतो नाही का. सो त्याही गोष्टी मला बघायच्या आहेत. तर मी थोड्या वेळानं हे सगळं चेक करणार आहे किती किलोचं झालं आहे. इथेही थोडीफार कपडे आहेत आणि तीही मला भरून ठेवायची आहेत. ओमकारसाठी आत्ताच एक जॅकेट काढलं, मी विचार करते ते घेऊन जायचं की नाही म्हणून. ते साईडला असंच ठेवलं आहे, खूप ओझं झालं तर ते घेऊन नाही जाणार आहे. जाऊपर्यंत म्हणाल तर असं कमी जास्त सामान होतच राहणार आहे आणि अजून मला भरपूर कामं उरकून घ्यायची आहेत. आणि व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.